मित्रांनो, कोळ्याचं ऐतिहासिक मैदान होते, पारंपरिक मैदान होतं आहे. या मैदानात एक वैशिष्ट्य असतं की गावची गाडी पळवली जात नाही आणि ह्याचा आदर्श घेतला पाहिजे. पण या मैदानात फायनलला कुठले कुठले बैल पात्र झालेत हे बघू आपण. पहिल्यांदाच गाड्या आलेलं आहे. तिकडं आहे मांगड्याचा त्या सुंदर आणि इकडं आहे सुंदर. कुठला सुंदर आहे हा?
आकाशनगर विंग.
विंग का?
हो, विजय पाटील, आकाशनगर विंग.
बरं, किती जाते हा? चौसा आहे का? आणि या बैलाविषयी काय सुंदर आणि ड्रायव्हर सचिन मामा पिंपिवडे ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे.
सचिन मामा पिंपोडे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं गाड्या असतात. तर बघू शकता आपण, म्हणजे काय असतं, काय काय बैल जे आहेत सुंदर सारखा बैल राहतो, फायनलला राहतो. आता एक नवीन बैल आपण म्हणू, पहिल्यांदा राहिला, नाव आहे चिमण्या. नमस्कार, कुठला बैल?
वेळापूरचा.
चिमण्या.
हम्म. चिमण्या.
किती किती वय आहे बैलाचं?
आता जुळून दोन वर्ष झालं.
होय.
हो.
पायरा कोणावर आहे?
पहिला इथला वायर आंबवड्याचा.
आंबवड्याचा ना.
हम्म.
किती वेळा राहिलाय फायनल आत्तापर्यंत बैल?
लय वेळ आहे, दोन तीनशे वेळेस राहिला आहे.
हो. आणि एक नंबर किती घेतलेत?
फायनल एक वेळेस मला सतरा नंबर एक वेळेस आहे इथं.
वा. आज जे कोळ्याचं मैदान आहे महाराष्ट्र केसरी मैदान, त्यात फायनलचा मानकरी झालेला आहे, गुलालाचा मानकरी.
हम्म. हो. हो.
चालेल, पुन्हा एकदा सांगा या बैलाचे गाव कुठलं, कुठे आले ते?
वेळापूर, पंढरपूर माळशिरस शेजारी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. पंढरपूरवरून आलाय.
हो.
वा, तर सगळ्या आलेत. तर या मैदानात एक वैशिष्ट्य आहे, गावची गाडी गाडी पळवली जात नाही. अजून काय वैशिष्ट्य आहे?
हो. ह्या मैदानात असं आहे की गावची पण गाडी पळवली जात नाही आणि गाड्या सगळ्या रास्त सुटते त्या एकदम.
हां हां. आणि बाहेरची गाडी गावच्या नावावर पळवू शकते का?
आणि नाही, ती पण गाडी पळू शकत नाही.
नाही का?
बाहेरची गाडी आपल्या गावाच्या नावावर पण पळू शकत नाही.
बरं. आणि म्हणून हे अडता अडतीसावं वर्ष आहे.
हां,
मला वाटते रेकॉर्ड कोणाचा आहे ह्या मैदानात कोळ्याच्या जिंतीचं सोन्याचं?
जिंतीच्या सोन्याचं.
सलग किती वर्ष?
तीन वर्ष सलग, सलग तीन वर्ष.
चालेल. तर अशा पद्धतीचं ही हिंद केसरी मैदान, महाराष्ट्र केसरी मैदानाचं त्याला मान आहे. बघू शकता गाडी आलेली आहे. गाडी कुठली आहे बघूया. फायनलसाठी पात्र झालेली आहे. नवीनच गाडी आहे. नमस्कार, बैल सांगा कुठला, कुठं आलं ही बेराडमाची?
सोन्या बेरड माचीचा. हे इथे रेठरे कारखाने
किती वेळा राहिलाय गुलाल?
आत्ता तिसरा गोलाला.
बरं बरं, तिसरा गुलाल.
हो.
हे तर नवीनच राहिलाय.
नवीनच आहे.
कुठला बैल आहे?
साहेब या कालवड्याचा.
कुठं आलं गाव कुठलं पण?
वाठार वाठार कालवडे, कराड कालवडे.
बरं, पहिल्यांदाच राहिलाय. कुठला बैल आहे हा?
पहिल्यांदाच मोठ्या मैदानात साहेब्या.
साहेब आहे का? घरच्या गाडीत आहे का विकत आणलंय?
घर नाही नाही, आपण विकत आणला ते ड्रायव्हर आणि.
होय. ड्रायव्हर कोण आहे?
संतोष ड्रायव्हर बेरड माची.
नाही का, नवीनच दिसतोय.
हो, नाही नाही,
ठीक आहे ठीक आहे. बेर कुठला ड्रायव्हर?
संतोष ड्रायव्हर बेरड माची.
ठीक आहे. मगाशी बैल आपण जो चिमण्या होता त्याच्याबरोबरचा बैल बघूया.
अं, सांगा बैल, बैल कुठला आहे हा?
बैल घेणार आहे.
बैल बैल कुठला आहे? कुठला बैल आहे?
आंबवड्याची वायर,
कुठ कुठ कुठला आंबावड?
कोळे आंबवडे.
कोळा आंबावड. कुठं?
मान भारत केसरी झालेला, सिकंदर पाहिला चाकणला, नागठाण्याला एक नंबर,
हा हो होय. कुठं कुठं गुलालात राहिलाय?
नागठाण्याला एक नंबर केलाय, चाकणला मान भारत केसरीला दहा नंबर झालेला.
हा हा.
असे दहा पंधरा वीस पंचवीस गोलाला आहेत त्याचं.
उजवीनं डावीनं पळतो.
दुई खांदे आतनं बाहेरनं चारी खांदे.
बैलाचं नाव परत एकदा सांगा.
आंबवड्याचा वायर, भिका ड्रायव्हर औंधीकर,
आणि ड्रायव्हर कोण आहेत? बर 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 ठीक आहे. म्हणजे आत्ता महाराष्ट्र केसरीच्या मैदानात पात्र गुलाला पात्र.
कडनं पळून राहिला कडनं.
तर मित्रांनो असे सगळी पात्र बैल आहेत. अजून काय काय बैल येतील ते बघूया. इकडं तिकडं असतं. तिकडे एक गाडी आहे, कुठली पात्र झाली बघूया. तर पाठीमागच मी ह्या बैलाला सांगितलं होतं की एक पुढचा काळातील एक गुलालात राहील बैल, एम एम नानांचा राजा. पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीच्या मैदानात फायनलला.
हो.
पायरा कोणावर आहे?
आपला त्यांना त्यांचा संभा.
संभा.
हो.
बर, ड्रायव्हर?
दोन राम ड्रायव्हर.
बर, बैल कुठं आहे आत्ता?
बोलावून पेट ना किंवा नानांच्या घरी.
पेट ना केलाच आहे ना?
हो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आपण ऑल the best देऊया. चालेल. तर बैल कुठला आहे हा? कोणाचा?
धनाजी शिंदे सैदापूरकरांचा संभा.
संभा. नवीन खरेदी आहे काय?
हा नवीन खरेदी.
कितीला घेतली खरेदी?
पती ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हर आहेत.
हा का? कितीची खरेदी आहे?
बारा पन्नास.
वा वा. कितव्या मैदानात गुलाल त्यानं दिला मिळून?
पहिल्या मैदानापासून चालू आहे.
पहिल्याच मैदानात गुलाल. वा, ते बी मोठ्या मैदानात.
होय, मोठा मैदान.
बर, त्याबरोबर पायरा?
पायरा का एम एम नानाचा आहे आज.
नाही नाही, हा
हा घरचाच आहे, घरचाच आहे.
हा हो का?
होय.
बर, ह्याच्याबरोबर ह्याच्या संजयचा पायरा काय एम एमचा काय विषय आहे? हो का?
हा आता सो
हा बैल आणि एम एमचा बैल पळणार आहे. हे फक्त झोपण्यापुरता आणला होता.
ठीक आहे, आता झोपायला लागली. हा, झोपल्या पुरता आता.
बर मित्रांनो, का एम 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 नाना यांचा राजा आणि संजय पळणार आहे. ड्रायव्हर
दोंडीराम ड्रायव्हर.
धोंडीराम ड्रायव्हर आहेत. मग घरची गाडी फक्त चालवताना ह्या बैल.
चालवा, हा चालवा.
बर, चालेल चालेल, चला तुम्हाला शुभेच्छा.
ठीक आहे, ठीक.
अजून एक बैल राहिलेला आहे फायनल फायनलला महाराष्ट्र केसरी मैदान कोळे. मोनिया, मोन्यास ना?
हो.
कोणाचा मोन्या?
सुबालवाडी.
बालवाडी.
हां.
बरं, किती दिव किती दिवसानंतर गोला आता?
सहा महिने आजारी होता बैल, जरा फुफ्फुसाचा प्रॉब्लेम झाला होता सर्दीनं.
होय.
बैल कवर झाला, आता दुसरा अड्डा बैल राहिला.
ड्रायव्हर कोण आहे?
बाळू टायर मांडवे.
बाळू ड्रायव्हर मांडवे. आणि त्याच्या जोडीला चला आता बैल, ह्याच्या मोन्याच्या जोडीला बैल. सांगा बैलाचं नाव.
हरण्या.
कुठला हरण्या?
शेवडे वराडेकरांचा.
होय.
कुठं आलं नक्की गाव हे?
हे तासाव टोल नाक्याच्या शेजारी.
बर बर आता किती वेळा गुलालात राहिला हा बैल?
आपण घेऊन आत्ता ह्यो डायरेक्ट तिसरं मैदान केलं, ऑनलाईन राहिलेलो आपण.
हां.
सी जरा एका मैदानात सीमेला मार खाल्ला, गाडी जरा फॉल झाली.
होय, कितीची खरेदी आहे तुम्ही घेऊन सांगताय?
आपण एक एक्कावन्नचे घेतले.
चालेल चालेल. म्हणजे दोन तीन मैदानानंतर चांगल्या महाराष्ट्र केसरीच्या मैदान पण.
हो, एक तीन चार मैदान आमची फॉल गेली सुरुवातीची, तिथनं परत बारीला लागला.
हां, चालेल चालेल चालेल. सुमा शुभेच्छा तुम्हाला. तर त्या सर्व गाड्या आपण बघतोय, इकडं गाडी चांगली आहे, इकडची गाडी चांगली आहे. आता ही एक नवीन गाडी आहे. सांगा कुठला बैल आहे हा?
आरळ्याचा रणवीर आहे.
रणवीर.
हा.
आपण मगाशी तुम्ही नव्हता, मगाशी तुमच्या पार्टनरशी बोल बोललो होतो.
हा.
रणवीर आहे. किती दिवसात ना गोलाला पात्र आहे?
आत्ता कोरेगावला झाला, कोरेगावला आत्ता आदतला झाला हिंद केसरी कोरेगावला, आणि आत्ता महाराष्ट्र केसरी.
हां हां होय, बरं बरं म्हणजे गुलालात आहे. किती गुलाल झालेत?
हो, बैलाचा आत्ता चार पाच गुलाल झाले.
बरं, पायरा कोण आहे याच्याबरोबर?
ह्याच्यावर खुर्चीचं सोने आहे.
बरं, कुठला ना सांगा तुम्ही.
खोडशीचा खोडशीचा सोन्या.
खोडशीचा. कुठं आलं खोडशी गाव?
खोडशी इथं कराडबशी.
होय, ह्यानं किती गुलाल घेतले त्या बैलानं?
हां, म्हणजे गुलाल जसे आदतमधले भरपूर झाले.
हां,
आदतमध्ये हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पण झाला आदतमध्ये नागठाण्याला.
बरं. किती दिवसातनं राहिलाय हा बैल गुलालात?
बैल गुलालाच आहे.
कंटिन्यू का?
हो, आता मला वाटतं ह्या महिन्यातलं दुसरा गुल दुसरा तिसरा गुलाल आहे बैलाचा.
बरं, ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर शंभू ड्रायव्हर आहे, शंभू ड्रायव्हर वाघावचे.
शंभूराजे का? बरं बरं बरं, चालेल चालेल. तुम्हाला शुभेच्छा. दोन्ही बैल चांगली पळतात, शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अजून एक जोडींच्या जोडीच्या कडनं खूप गर्दी आहे. सांगा कुठला बैल हा?
भारत उंडाळकरांचा भारत.
कुठला? उंडाळकरांचा भारत. भारत गतच दिसतो म्हणून भारत.
हा भारत. हा
होय, उंडाळे कुठला? कराडपसलं.
हो, उंडाळे तानाजी आप्पा जयंती यांच्या शेजारचं गाव.
होय, हां, त्यांच्या शेजारचा गाव. बर, किती किती वेळा राहिलाय गुलाला हा बैल?
हा गुलाल बैलांना गुलाल सहा सात गुलाल केलेत.
किती वेळा राहिलाय? बर, तुम्ही सांगा बैलाचं नाव.
मस्तान.
कुठला बैल?
विंगचा.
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 बर बर,
रमेश खबाले, पोलीस पाटील, विंग.
विंग.
पोलीस पाटलांचा बैल आहे. नक्की गाव कुठे येतं तुमचं?
विंग, तालुका कराड, एरवळीच्या पुढे.
बर बर, पहिल्यांदाच राहिलाय का गुलालात?
हो, राहतो काय
कायम राहतो बैल, कायम राहतो बैल.
मोठ्या मैदानात पहिल्यांदा.
चालेल चालेल. आप्पांचा बैल आहे, आप्पांचा बैल आहे. आप्पांची तर आपण घेणारच आहोत एक दोन मिनिटाची बॅट. जिंतीचा सोन्याचा जो कोळ्याचा रेकॉर्ड आहे त्याचे आपण म्हणून मालक, सोन्याचे मालक तानाजींना पाटील आहेत. दोन मिनिटानंतर घेऊयात. फक्त फायनलला कोण कोण पात्र झालेत हे बघूया. तर मित्रांनो अशी बैलं झालेत, काय बैल अजून येतात, जवळजवळ सगळे आलेत. तर बघूया या मैदानात नक्की कोण महाराष्ट्र केसरी होते. इथं एक बैल राहिलाय, बैल बघू.
इथं एक बैल बघा, बैल फायनलला पात्र झालेला आहे. मोरदरीचा हरण्या. पायरा कोणाबरोबर होता?
लखन
होय, बर, फायनलला पात्र झालेला आहे बैल. नेहमी गुलालात असतो मोठ्या मैदानात. मोरदरीचा हरण्या. आणि त्याच्याबरोबर आहे, त्याच्याबरोबर बैल आहे
लखन.
लखन आहे. कोणाचा आहे?
शिवराज इंगोले कराड.
आणि ड्रायव्हर आहेत
छोटे ड्रायव्हर कोराळे.
छोट. चालेल चालेल, तुम्हाला ऑल the best. तर अशा पद्धतीनं सगळी बैल फायनलसाठी पात्र झालेत. गुलालात पात्र होणं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असते. गुलाल घेणं मोठ्या मैदानात हेच फायनल घेतल्यागत आहे. तर गाडगेनाथ पतसंस्था कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र केसरी मैदान, वर्ष अडतीसावे या मैदानात ही गुलालाला पात्र असणारी बैल आहेत. तर बघूया कोण घेतं एक नंबर. पण ऑलरेडी सगळ्यांनी गुलाल घेतलेला आहे, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. मित्रांनो, कोळ्याचं मैदान होतंय, तर कोळ्याचं मैदान होत असेल तर एका बैलाची चर्चा आवर्जून होते. त्या बैलाचं नाव आहे जिंतीचा सोन्या. तर त्याचे मालक आहेत तानाजीअण्णा पाटील. आप्पा, सोन्याचा हॅट्रिक करण्याचा विक्रम आहे इथला,
हां, हॅट्रिक करण्याचा विक्रम म्हणजे तीन वेळा तीन हे ड पळता हॅट्रिक झाली. तसा तो सलग पाच वर गुलाला तर म्हणजे पाच एक नंबर केलं सलग.
गुलालात आहे. बर,
त्याला एक हॅट्रिकला केला दोन आणि दोन सहावा होणार तर ते जरा हे झालं थोडं.
हा हा, पण तुमचं बक्षीस आहे होय?
हां, अकरा हजार रुपये बक्षीस आहे जो हॅट्रिक मोडील त्याला.
काय बक्षीस आहे? बर, आता मला नाही वाटत हॅट्रिक मॉडेल कोण, पण सोन्याचं पहिरं सांगा कोणाकोणाबरोबर होतं ज्यावेळेस हॅट्रिक केली होती त्यावेळेस?
हां हां हां. पहिल्यांदा होता कालकराबर, आधी गप्पा कालकर.
हम्म हम्म
दुसऱ्यांदा आमची स्वतःची होती.
हम्म
तिसऱ्यांदा परत पुसेगावचा सुंदर होता.
हम्म आणि ड्रायव्हर कोण असायचं?
असे ते हॅट्रिकचं झालं. नाही तर उत्तम भाव असायचा, परत इलाज भाव, संभा कालकर, अशी चांगली नाही होती.
हां हम्म हम्म आता तुम्ही ही मैदानात बघताय तर कसं सांगाल की म्हणजे मला विक्रम तुडल का असं वाटतंय का तुम्ही आजकालचे बैल पाहिले तर?
हां, नाही नाही, मला वाटत नाही, पण मी काहीतरी त्याला गाठ घालीन परत.
हम्म हम्म
म्हणजे जो विक्रम पहिला झालाय त्याला मी काहीतरी गाठ घालीन, पण बाकी कोण घालील असं काय मला वाटत नाही.
हम्म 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 बर बर, तुमचं विक्रम तुम्हीच मोडणार असं म्हणताय.
हा, असं माझं म्हणणं आहे.
बर बर, आता किती बैल आहेत दावणीला?
हां, आता नऊ आहेत, नऊ आहेत.
नऊ आहेत. हाय का सोन्या उगावतोय का?
उगवल उगवल.
उगवल.
हां, आता जे वणचं मैदान झालं आदतमध्ये पहिला केला आहे.
बर. हम्म
दोन्ही गाडी आमच्या एका सीमित आल्या आणि दोन्ही गाड्याचं एक फुटाफुटात झालं, पण पहिला झाला.
हा. कोळेचं आणि सोन्याचं नातं काय?
हां हां.
कारण काय आहे, कोळं म्हणलं की सोन्याचं नाव येतच काय.
इथं कसं आहे, बाबासाहेबाचं जे गाव आहे इथं लबाडी चालत नाही.
हां हां
आज ज्याची लबाडी होती तो एक पण फायनल राहिलेला नाही.
हां
म्हणजे पाच लाखाचा आहे, दहा लाखाचा आहे, वीस लाखाचा आहे, तो कुणीच राहिलेला नाही.
हम्म, नवीन नवीन राहिले.
आणि का साठ सत्तर हजार रुपये जे आहेत का नाही, आता जो आमचा कोण आहे तो साठ हजार रुपयेचा आहे, तो फायनलला राहिला.
हा हा
म्हणजे इथं खरं नियम चालतो या देवापुढं.
बरोबर. बर
साऱ्या लहान लहान गाड्या राहिल्या ती आणि ज- जमा होऊन आले ती मोठ्या मोठ्या गाड्या, पण मोठी गाडी एक पण राहिलेली नाही.
बर हम्म. बर, काय सांगाल आज सोन्या असतात असता तर
हां हां आज असता तर बांधाव ठेवली असती, बाग बाकी सोलाव गेला असता.
<laughs> बाकी सगळ्यांना सोडून दिला असता तुम्ही.
हा, सर्वाला सोडून दिला असता.
मित्रांनो, सोन्या का म्हणतोय मी, त्यांची मुलाखत घेतली आहे.
हां हां
जवळ हजारच्या वर एक दोन तीन सगळे मिळून फायनल आहेत. आपण म्हणतो शतकातील सर्वोत्कृष्ट बैल सोन्या मानला जातोय, कारण तो बैल तसा होता आणि त्या बैलाचा विक्रम कोळ्यातून आहे मित्रांनो. पाच वर्ष म्हणतात ती, पण ते त्या बैलाची हॅट्रिक आहे. मला सांगा की आता तुम्ही सगळं बघताय तिथं कोळ्यात बी मैदानात आपण उभा आहे, बॅनर आहे सगळा, तर काय त्या बैल पळताना नक्की कसाच आहे सोन्या?
हां
कारण काय काय प्रेक्षकांनी कोळ्याचं मैदान बघितलं नाही, कोळ्याच्या मैदानात कसा पळायचा?
कोळ्या मैदान म्हणजे सारंच बघून तो पळत होता.
हा
अंतर बघून, तास बघून म्हणा, किती अंतर आहे, किती अंतराला आपण हे काम केलं पाहिजे, असं पळायचा.
हम्म हम्म हा
त्यांना मालकाला कधी त्यातून सुटलं तर आपण कोणाला विचारायचं नाही, गाडी शंभर टक्के आपली लागली अशी म्हणायची.
हा हा हा
आणि येताना माणसं प्रत्येक अशी हातवर करायची.
हा मित्रांनो, गाड्या सुटल्या, एकदा जोश बघा, गाड्या सुटल्या त्या टायमिंगला, पण अशा कितीतरी वेळेस सोन्या सुटून गेलेला आहे.
हां हां हां
तुम्ही मागणंच तुम्हाला लक्षात येतं का, म्हणजे घेतलं एक नंबर मागणंच तुम्हाला कळायचं.
येता येतं ना. हा, कुठल्याही अड्ड्यावरती एकदा सुटला का नाही तरी कडेला असला तरी कडेला पण फाट हाट्रिक ती कडेलाच झाली तिची.
हम्म हम्म कडन बी पळणार. हा ना, कडन पळायचं सोन्या.
हा हा दोन्ही करणार, दोन्ही सांगणार पळाला तो हाट्रिकला पळाला डावीनं आणि याला उज पळाला उजवीनं.
खानशा कुठल्या खानशीनं पळायचा कोळ्यात? कोळ्यात कुठल्या खानशीनं पळाला? हा होय, म्हणजे खान ख खान फणशी भरून पळाला.
हा हो
बर, या मैदानात आणि आप्पांचं आणि सोन्याचं खूप असे एक आपण म्हणू ऋणानुबंध आहेत, त्यामुळं आज आलेत आणि या वैशिष्ट्य सोन्याचाच आशीर्वाद म्हणून आज राहिला एक गुलालाच बैल राहिला.
हा, गुलालात राहिला.
तर मित्रांनो, हे हा एक छोटासा प्रयत्न होता सोन्याच्या आठवणी जागवण्याचा. कोळ्याचं मैदान म्हणलं की या बैलाचं नाव अजरामर होणार, जिंतीकरांचा सोन्या, तानाजीअण्णा पाटील हे नाव. तर कोळ्याचं मैदान भरते आणि सोन्याचं नाव असंच कंटिन्यू आबाधित राहणार, कारण अशी बैल होणे नाही. धन्यवाद.